नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेन्नई येथील आजचे म्हणजे तेवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे पन्नास गाड्यांची आवक होती. तसेच चेन्नई येथे आज गुलटीचा भाव होता अठराशे ते बावीसशे रुपये, गोल्टा होता बावीसशे ते पंचवीसशे रुपये आणि मीडियम कांदा होता अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये. तसेच मुक्कल साईज कांदा होता तीन हजार ते बत्तीसशे रुपये आणि फुल बिग साईज कांदा होता बत्तीसशे ते चौतीसशे रुपये आणि एक्स्ट्रा सुपर कांदा होता चौतीसशे ते पस्तीसशे रुपये. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.